नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बुस्टर पंपविषयी माहिती घेणार आहोत. याच्यामध्ये बुस्टर पंपामध्ये बुस्टर पंप कोण घेऊ शकतो, कशासाठी घ्यायचा आणि नेमकं बुस्टर पंप हे काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला विसरू नका. जर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन नसाल तर नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, लिंकवरती जाऊन ग्रुप जॉईन करा. ऑलरेडी एक हजाराच्या पुढे जे सदस्य आहेत ते आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आहेत आणि वेळोवेळी तुम्हाला तिथं मार्गदर्शन करणारी टीम आहे, अनुभवी शेतकरी आहेत आणि नवीन शेतकरी आहेत आणि नवीन शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्याचा तिथं प्रयत्न केला जातो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये बुस्टर पंप हे नेमकं काय आहे, कोणी वापरावा आणि कशासाठी घ्यायचा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, जे बुस्टर पंप आहे ते नेमकं काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर काय की तुमचे दोनशे अडीचशे जे पाचशे पाईप आहेत त्या पाचशे पाईपाच्या शेवटपर्यंत पाण्याचा फोर्स हा कमी असतो आणि हे शेतकरी बांधवांना माहीत असतं. तो फोर्स वाढवण्यासाठी किंवा विहिरीमध्ये खोल जे पाणी असतं किंवा पाण्याची खोली जास्त असते त्याच्यामध्ये जे हे पाणी आहे ते फोर्सने बाहेर काढण्यासाठी बुस्टर पंप वापरला जातो. तर काही शेतकरी बांधवांना माहीत आहे, काही शेतकरी बांधवांना माहीत नाही. बोरवेल किंवा विहिरीसाठी हा बुस्टर पंप वापरला जातो आणि शक्यतो शेत तलावासाठी हा बुस्टर पंप वापरला जात नाही. वापरला जातो केव्हा जर पाईपलाईन दोनशे अडीचशे तीनशे पाईप असतील त्यावेळेस ते पाण्याला बूस्ट करण्यासाठी, प्रेशर देण्यासाठी, फोर्सने पाणी जाण्यासाठी हा बुस्टर पंपचा वापर केला जातो. आणि नेमकं मागेल त्याला सौर कृषी पंप योजनामध्ये हा बुस्टर पंप आहे तो मिळतो का, याची प्रोसेस काय आहे आणि बुस्टर पंप शासन देतो की आपल्याला विकत घ्यावा लागतो, त्याच्या संदर्भात थोडंसं जाणून घेऊया. तर गेलेल्या काही विधानसभेच्या चर्चेमध्ये ह्याच्यामध्ये सांगण्यात आलं की बुस्टर पंप हा देण्यात यावा येणार आहे आणि त्यामध्ये ते बुस्टर पंपचं आहे ते पैसे तुम्हाला वेगळे भरावे लागणार आहेत कंपनीला, म्हणजेच महावितरण किंवा कंपनीला पैसे वेगळे भरावे लागतील. आणि त्यामध्ये तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंपामध्ये किंवा इतर कुठली योजना असेल शासनाची, कुसुम असेल, मेढा असेल, याच्यामध्ये तुम्हाला बुस्टर पंप घेता येतो, पण त्याची वेगळीच रक्कम तुम्हाला शासनाला किंवा त्या सदरील पुरवठादाराला देणे बंधनकारक आहे, अशी एक शासनाने जी माहिती दिलेली आहे. आणि बुस्टर पंप आहे तो शेतकरी शेतकऱ्यांनी घेताना काय घे का काळजी घेतली पाहिजे, तो कोणी घेतला पाहिजे, तर थोडीशी नजर टाकूया. तर आणि त्याचे काय परिणाम आहेत, अगर त्याचं काही वेगळं माहिती आहे का जे की शेतकऱ्यांना माहीत आहे, माहीत नाही तर ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, जे बुस्टर पंप आहे तो काय करतो, तुमचे जे पाणी आहे पाण्याला फोर्सने पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे. तर बुस्टर पंप आहे तो बुस्टर पंप जे बुस्टर पंपाचं नेमकं काम काय आहे, तर काय होतं, जे बुस्टर पंप तुम्ही लावलेला आहे त्याच्यामध्ये तुमचं पाईप अडीच इंच, तीन इंच काय असेल, दोन इंच, ठीक आहे. तर हे पाणी पाईपाची साईज असते आणि बुस्टर पंप काय करतो की प्रेशरने पाणी आहे तो पुढं ढकलण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये तुमचा पाईप हा सपोर्ट आहे, सपोर्टिव्ह आहे का, तुमचे एल्बो दिलेले आहेत जे मागेल त्याला सौर कृषी पंपामध्ये ते त्याला सपोर्ट करतील का, तो पिचकणार तर नाही, ही शासना ही जी माहि जी काळजी आहे ती शेतकऱ्यांनी घ्यावी लागते. तो बुस्टर पंप आपल्या जे पंप आहे त्या पंपला सपोर्टिव्ह आहे का, किंवा तो जमतो का बसवायला, किंवा बाहेरचा बसवता येतो का, याचीसुद्धा शेतकऱ्याला थोडीशी माहिती असणं गरजेचं आहे. आणि बुस्टर पंप लावल्याने नक्कीच तुम्हाला फायदा होणारच आहे, कारण की तुमचा पाण्याचा फोर्स आहे तो स्टार्टिंगमध्ये तो बुस्टर काय करतो, त्याला काही फुग्यासारखे जे टाके असतात जे की प्रेशर स्टार्टिंगचं प्रेशर तयार करण्यासाठी ठेवलेले असतात आणि ही प्रेशर फोर्सने जे आहे त्या पाण्याला पुढं फोर्सने ढकलण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यामध्ये तुमचे पाईप क्वालिटीचे आहेत का, कुठल्या जे तुम्ही मागेल त्याला सोलारमध्ये कंपनीमध्ये जी पंप मागवला आहे त्या पंपाच्या पाईपमध्ये ती क्वालिटी आहे का, जी बुस्टर पंपाला पाणी पुढं फेकण्यासाठी सपोर्ट आहे का, पिचकणार तर नाही, ही शेतकऱ्यांना काळजी घ्यावी लागते. आणि बुस्टर पंप निवडण्यासाठी तुम्हाला जे सदरील पुरवठादाराला माहिती देणे बंधनकारक असते, किंवा तुम्ही ऑनलाईन अर्जामध्ये तुम्हाला हे बुस्टर पंप निवडण्या ॲड करण्यासाठी सुद्धा असते. तुमच्या पाण्याची खोली किती आहे, तुमचं पाणी दूरपर्यंत किती लांब नेण्या न्यायचं आहे हे सुद्धा त्या अर्जामध्ये असतं. आणि तुमचं पाणी कशातून उपसणार, विहिरीतून, बोरवेल, तलाव असेल किंवा नदी असेल किंवा मग तुमचं जे की शेततळं असेल, तर तुम्हाला ते पाण्याची खोली, पाण्याचं दूरचं अंतर हे सांगून तुम्हाला तिथे जे आहे ते बुस्टर पंप निवडण्याचं ऑप्शन असतं. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली माहिती पाहिजे असेल तर चॅनलवर आपल्या एक डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच जे व्हॉट्सअप ग्रुप आहे ते जॉईन करा. ऑलरेडी अनुभवी शेतकरी आहे, तुम्हाला कितीसाठी किती हेड वापरायचा, हेड संदर्भात असेल किंवा इतर कुठलीही माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हॉट्सअपवरती दिली जाईल. ऑलरेडी एक हजार लोक आहेत, अनुभवी शेतकरी आहेत, नवीन आहेत, तुम्हाला तिथे अनुभव पाहायला मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, दिलेली घंटा वाजवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.